shreenavanathbhaktisaar. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. अध्याय तेरावा. या अध्यायाची फलश्रुती: स्त्री हत्येचा दोष नाहीसा होईल, पूर्वजांचा उद्धार होईल. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय जी त्रिभुवनेशा, मच्छ कच्छ वराह नरसिंह वामनवेशा, भार्गव राघव द्वारकाधीशा, पूर्णब्रह्मा सर्वज्ञा, हे गुणातीता सकल गुणज्ञा, अव्यक्त व्यक्ता सर्वज्ञा, पूर्णब्रह्म अचल सर्वज्ञा, बौद्ध कलंकी आदिमूर्ते. मागील अध्याय केले कथन. श्री जालिंदरा होणी जन्म, तप आचरणी अत्रिनंदन संपादिला गुरुत्वी. तो समर्थ अत्रिसूत प्रसन्न झाला सद्विद्येत, तयावर ते सकळ दैवत गौरविले पावके. स्कंदी वाहुणी द्विमूर्धनी, पृथक दैवते स्थानी स्थानी, सत्यलोकादी अमरा पाहुणे वैकुंठादी पाहिले. पाहिले इंद्र चंद्रस्थान, मित्रवरुण गंधर्वा भेटून, सुवरलोक भुवरलोक सुलोक भूलोक तपोलोकादी पाहून वरालागी आणिले. यक्ष राक्षस किन्नरासहित गणगंधर्वादी गौरवणी समस्त वश केला जालिंदरनाथ. अस्त्रविद्ये कारणे याउपरी कानिफा कर्णोदय होऊनी झाला विद्यामय. त्यांच्या वराकरिता सर्व देव सकळ दैवते विटंबिले. विटंबोणी आपली शक्ती प्रसन्न केले वराप्रती. उपरी गेले स्वस्थाना निगुती. आश्रम बद्रिका सांडोनिया परी उमावर आणि रमावर कानिफा आणि जालिंदर बद्रिकाश्रमी राहुणी स्थिर करीती विचार तो कैसा. एकमेका बोलती हासून आठवणी दैवतांचे विमुंड मुंडन प्रसन्न झाले विटंबून. बुद्धिहीन हे कैसे परिधन्य जालिंदर मिळाला यांसी. अवस्था दारुण महिसी पूर्वी भिडले अपार राक्षसांसी, परी ऐसा मिळाला नाही त्या. उफराटे नग्न देही अधो पाहत होते मही, ऐसे उचित कदा देही मिळाले नाही तयांसी. ऐसे बोलणे उत्तरोत्तर हास्य करीती वारंवार. मिळवणी करासी कर टाळी पिटीती विनोदे. असो ऐसे विनोद शक्ती यावरी बोले उमापती. हे महाराजा जालिंदरा जती चित्त दे या वचनाते. नागपत्र अश्वस्थ स्थानी पूर्ण यज्ञाहुती करुणी प्रथम कवित्वा रचोणी वरालागी साधावे. वेदविद्या मंत्र बहुत अस्त्रविद्या प्रतापवंत परिते महिवरी पुढे कलित चालणार नाही महाराजा. मग मंत्रशक्ती उपाय तरणी काहीच न मिळे लोका लागुणी. मग ते दुःख प्रवाह शमणी सकळ लोक पडतील. तरी सिद्ध करुणी आता कविता आवंतीचे नागाश्वस्था. सकल विद्या करुणी हाता काणीवा ते ओपीजे. या काणीवाची उदार शक्ती स्थिती मिरवत आहे दांभिक वृत्ती तरी भरवी आहे कार्याप्रती पुढे पडेल महाराजा. हा अपार शिष्य करी पुढती विद्यावरतील यांच्या हाती मग ती प्रतिष्ठा लोकांपरती सर्व जगी मिरवेल. पूर्वी साबरी ऋषीने मार्ग काढिला आहे शुभयोग परी थोडकी विद्या चांग मही लागी पुरेना. तरी शतकोटी साबरीगण महिते मिरवावे शुभवचना सकळास्त्रांची आणुनी भावना मही लागी मिरवावी. तरी या कवितेची वाटणी मिरवावी नवनाथा लागोणी कोणती कैसी गती लागोणी सांगतो मात ते ऐका. पूर्वी मच्छिंद्राने धरुणी लक्ष काव्य केले आहे प्रत्यक्ष तेहतीस कोटी पंच्याण्णव लक्ष मंत्र विद्युलता मिरविला. यापरी गोरक्ष गोष्टी होटी मिरवेल नव लक्ष बारा कोटी पंचकोटी एक लक्ष शेवटी मीननाथ मिरवेल. नवकोटी सात लक्ष चरपटनाथ करील की प्रत्यक्ष सात कोटी चार लक्ष भर्तरीनाथ करील की तीन लक्ष दोन कोटी रेवणनाथ करील शेवटी एक लक्ष एक कोटी वटसिद्धनाथ करील की चौतीस कोटी बारा लक्ष श्री जालिंदराने करावे प्रत्यक्ष सहा कोटी आठ लक्ष काणीफाने मिरवावे. अशुभ प्रयोग गोरक्ष रहाटी स्थापनी योजावे शतकोटी पुढे लोका साधन जेटी होणार नाही महाराजा. म्हणून ऐसे योजनी साधन मंत्रप्रयोगी करावे प्रवीण तेन करिता सकळ जन सुख होईल रोगाते. तरी हे जनउपकारासाठी जीवा करावी आटाआटी तुम्हा ते सांगावी ऐसी गोष्टी नोहे सर्वज्ञ आहात. ही कळीची विद्या कलिसंधान मिरवत आहे पूर्वीपासून तुम्ही नवनाथ अवतार घेऊन विद्या वर्तवित असता की तुम्ही जाणणार भविष्योत्तर तर या कलित करावा प्रसार. आम्ही सांगावे ऐसे थोर तुम्हा योग्य साजेना. भविष्योत्तर जाणूनी नाथा तू देवांचे केली वार्ता कानिफा ते वर देता बोललासी हिता महाराजा. तरी आता आळस सांडून जीवी मिरवावे कवित्वरत्न जारण मारण उच्चाटन कवित्व रचने मिरवावे. ऐसे सांगुनी उमानाथ कानिफाविषयी आणिक सांगत यासी बैसवणी पूर्ण तपास समर्थपणे मिरविका. ऐसे सांगता उमावर अवश्य म्हणे जालिंदर मग वर देऊनी रमावर जाता झाला वैकुंठी. मग जालिंदर आणि कानिफनाथ द्वादश वर्षे राहुणी तेथ चाळीस कोटी वीस लक्षात उभे चरित्र रचिले. ते आदिनाथे कवित्व पाहून पूर्ण झाले समाधान. मग म्हणे नागाश्वस्ती जाऊनी सिद्धिमार्गे पावावे. मग जालिंदर आणि कानिफनाथ जाऊनी पाहिला नागाश्वस्त पूर्णाहुती हवन तेथ करुणी तोषवी विराते. सूर्यकुंडांचे आणुनी जीवन बावन वीरा करी सिंचन प्रसन्न करुणी त्यांचे मन वरालागी घेतले. यावरी पुन्हा परतून पाहते झाले बद्रिकाश्रम.
मग कानिफा ते तपा बैसवून लोहकंटकी मिरविला. श्री आदिनाथांच्या साक्षीसी कानिफा बैसवणी पूर्ण तपासी श्री जालिंदर तीर्थ स्नानासी जाता झाला पुसून. त्यासी ठाई बद्रिकाश्रमात कानिफा आणि श्रीकृष्णनाथ तप करीती भागीरथी तीरात तीव्र काननी बैसुनिया. उभय ठाव असती विभक्त एकमेका नसे माहित. असो एरीकडे जालिंदरनाथ नाना क्षेत्री हिंडत असे. परिक्षेत्री जाताची आधी काननी भारा बांधिला तृण कापोणी निजमोळी त्वरे वाहुणी क्षेत्रामाझी संचरे. परितो मौळी भारा घेता सुख न वाटे अनिळ चित्ता. मग संचरुणी भयहर्ता वरच्यावरी धरीत असे. म्हणाल पवनासी काय कारण वरचेवरी धरावया तृण. तरी जालिंदर अग्निनंदन अग्निपिता तो असे. तरी पौत्राची करुणी ममता म्हणून भारा धरी वरुता. असो जालिंदर क्षेत्री येता तृण गोधना सोडित असे. ऐसे भ्रमण करिता मही नाना तीर्थ क्षेत्र यात्रा प्रवाही तो गौड बंगाल देशाठाई हेलापट्टणी पयाला. तृणभार तृणभार मिरवोणी माथी परितो मिरवे सर्वांहाती अधर चाले मस्तकावरती लोक पाहती निजदृष्टी. हेलापट्टण अतिविस्तीर्ण बुद्धिप्रयुक्त तेथील जन श्री जालिंदराचे चिन्ह पाहून आश्चर्य करीती मानसी. म्हणती अधर भारा कैसा चालतो हा न कळे तमाशा तरी हा सिद्ध अवतार लेशा मही लागी मिरवीत असे. मग ते चव्हाट्याचे जन करू धावती ते दर्शन परिते नाथा समाधान चित्ती प्रशस्त लागेना. जे पूर्णपणे झाले निवाले ते प्रतिष्ठेपासून दुरावले. कदा न जाता जगी मानवले चित्ती निस्पृहता धरुणिया. बृहस्पतीचे पडीपाडी तया होतसे सर्वार्थ जोडी परितो वेडियात मारी दडी लोकमहिमा भयास्तव. जैसे कृपण आपले धन रक्षी महिंचे मही पाठी लागून तन्याय झाली मन कदा काळी आवरेना. असो मग जालिंदरनाथ अतितोषे तृणभार जमवून आणीत पाहुणी गोधनाची जमात तृण सोडी तयांसी. मग गल्लीकोची गंधबोरी तेथे जाऊनी वस्ती करी भिक्षा मागुनी क्षेत्राभितरी उदरनिर्वाह करीत असे. यावरी या परिवर्तता त्या गावीचा नृप त्रिलोचन सुत जैसा कंदर्प त्याचे वर्णिता स्वरूप सरस्वतीसी न सुचे हो. नाम ज्याचे गोपीचंद परिमिरुला सर्व संपत्ती वृंद दिव्य मुप अमरभद्र पाहुणी लाजे कुबेरतो. द्वादश लक्ष अपूर्व शक्ती अश्व मिरवले वाताकृती तेजपुंज पाहुणी लाजते चपळपणी चपळा त्या.
चीरतगटी रत्नकोंदणी पाखरा शोभल्या बालार्क किरणी झगमगती झालरी किरणी हेमगुणी मिरवल्या रश्मी अति शोभायमान झालरी अग्नी हेमगुण मुक्त गुंफिले समत्वी समान नक्षत्र मालिका जेवी त्या हेमतगटी रत्न कोंदणी ग्रीवे मिरवल्या माळाभूषणी संगीतपेट्या नवरंग रत्ने दीप जैसे लाविले मुख शोभले त्याची परी दिव्य मिरवल्या सरोवरी चातक पिच्छ कर्णद्वया भितरी तुरे खोविले मौळीते आणि पृच्छ पृष्ठी रत्न जडित गेंदा जोडिया तेज भरित चार जामे लखलखीत चपळेहून अधिकते द्वादश लक्ष ऐसे परी वाजे मिरवती चमू भितरी प्रत्येक पाहता समंत सरी उदधी सूत मिरवले की अर्क हृदयी स्पृहा होती माते लाभली श्यामकर्णमूर्ती त्या स्पृहेची करावया शांती द्वादश लक्ष प्रकटले त्याची परी गजसमूह मत्त पाहुणी लाजे ऐरावत चित्ती म्हणे क्षोभुणी सर्वत्र रत्ने उपजली महीवरी विशाल शुंडा हिरे जाती अधरे द्वैत दंत शोभती तया वेष्टुणी चुडे पाहती रत्न कोंदणी मिरवले ग्रीवे घंटिका हेमगुणी तयांमाजी रत्नपणी हिरे माणिक पाच तरणी नवरंगी शोभले यापरी पृष्ठी झुली व्यक्त तयांपरी झालरी लखलखीत हेमगुणी खवणी मुक्त हेमगुणी गोवणी मुक्त ढाळे देते सुरवाड यापरी हौदे मेघडंबरी सुवर्ण अंबाऱ्या शोभल्या वरी त्याही कोंदणी नक्षत्रपरी रत्न मिरवू लाहिले कोणी रिक्त कोणी ऐसे परी ते भासते पर्वत जैसे पृष्ठी पताका पहा भासे पर्वतमुळी तरु जेवी जैसे गजपृथूचे मिश्र विराजले ती दशसहस्त्र पायिक स्वार दासचक्र राया पुढे धावती छडीदार चोपदार पूर्णबोथाटे पुकारदार यंत्रधारी अश्व अश्वस्वार रायासमोर धावती अतिउग्र खडतरपट्टी मिरवल्या जैसा कृपांत कृतांत मूर्ती की युद्धकुंडीचे पावक होती घेती आरती परचक्र यावरी रावतो कृपाळ शोभे जैसा तमाल नीळ बरवेपणी अति झळाळ कंदर्पपंथी मिरवितसे स्वरूप लक्षणी गोपीचंद समतान पावे आणिक गौडवृंद चंद्रचूड मण्या लागी अबाध कलंक देही म्हणून अर्कदृष्टांता समंत देखा तरी दोही तरी तोही तीव्र दाहक पंथा चपला तेजा परी भ्याडा चित्ता मेघा माझी दडताती तैसा नव्हे हा नृपनाथ दिव्यरूपी सद्गुण भरित धर्म औदार्य सौभाग्यवंत विजयलक्ष्मी मिरवितसे म्हणाल प्रताप नसेल व्यक्त तरी कृतांतचे आसन पायित धाके परचक्र आणून देत कर भाराते न मागता. या परिवर्णिता शरीरपुष्टी म्हणी म्हण तरी म्हणवितसे मही ते जेठी शत जेठी मही पोटी लावून या रगडीत असे. यापरी अनिल कल्पाल चित्ती की तुके स्थावर झाली शक्ती तरी भोगीत नसेल कामरती विषयी आसक्त नसेल तो. तरी धर्मपत्नी शुभाननी अस्थि नक्षत्र तेज प्रकरणी खंजरी खंजरीट मृग पंकज नयनी चंद्राकृती मिरवल्या. चित्तज्ञ परम चातुर्य खाणी यापरी षोडश शत शुभाननी भोगांगना जया लागुणी राजांकी मिरवल्या. परिते पाहता स्वरूप खाणी की कामची सांडावा ओवाळूनी की उर्वशीच्या पंक्ती आणूनी दासी मिरवती तिला त्या. गजगामिनी चपला अबला तेजे लाजविती पाहुणी चपला शृंगार भरित असती सकला चंद्र रात्री नक्षत्री. असो ऐसा नृपनाथ हेलापट्टणी विराजित जयाची माता सद्गुण भरित मैनावती विराजली. तवती सती मैनावती कोणे एके दिवशी उपरिवर्ती दिशा न्याहाळी सहज स्थिती जालिंदरा ते देखिले. तृणभार अधर मौळी मुक्त विराजला हस्तकमळी पथिका समान ग्राममेळी मार्गी येतसे पुढारा. परितेजपुंज जैसा तरणी मदनाकृती स्वरूप खाणी निस्पृह निवृत्त योगींद्र मुनी देखियला तियेने. मग म्हणे मैनावती अधरभाळा मौळीवरती कैसा चाले धैर्यशक्ती काय असे तयाते नोहे आधार करबंधन तेही मिरवते मुक्त मन. परिहा कोणी प्रतापवान मही लागी उतरला गण किंवा गंधर्व सुरवर विरिंची किंवा गंधर्व हरिहर की वाचस्पती उष्णा थोर प्रतापवान हा असे. परी सदृढ आराधुनी भक्ती मिरवू नरदेह सार्थगती प्रसन्न करुणी चित भगवती अचळ पद वरावे. ऐसा विचार करुणी म्हणी परिचारिके पाचारुणी तेही सद्विवेकी सज्ञान प्राज्ञी जगामाजी मिरवीत असे. सन्मुख उभे कर संपुटी जोडूनी बोले वाग्वटी कवन अर्थ उदेला पोटी निवेदावा महाराज्ञी. एरी म्हणे वो गजगामिनी अर्थ उदेला माझे म्हणी परिप्राण जीवित्व रक्षुणी कार्य आपले साधावे. प्रकट होता ती वार्ता परम पडेल क्षोभचित्ता मग त्या उदक प्रवाही वाहता परमसंकट मिरवेल. म्हणून गौप्य धरुणी वचन कार्य मांदुसा सोडूजे संधान. मग ते वर्णिता सौभाग्यपण अंबर ठेंगणे वाटत असे. म्हणून तिने उमवणी तर्जनी म्हणून तिने उभवणी तर्जनी खुणे दाविले तिज लागोणी कोण येत प्रविष्ट तरणी मौळी तृण वाहोणिया. तव ते खूण परिचारिका पाहती झाली जालंधर विवेका तो मौळी भारा अधर देखा सवे सवे चालत असे. ते पाहून या निजदृष्टी विस्मय करू आपुले पोटी म्हणे मो म्हणे माय व परमधुर्जटी योगसिद्धी असे हा. कणकवर्ण बालार्क किरणी मही मिरवतसे योग प्राज्ञी तरी हा स्वर्ग तरी हा स्वर्भुवलोक प्राणी सहसा येत असे जननी. सत्यलोक भूलोक तपोलोक तयाचे गमने शोभती देख. स्मरारिकी स्मरजनक मही लागी उतरला. तरी मायवो ऐकवचन सलिल भक्ती आराधून ते चित भगवती प्रसन्न करुण कल्याणदरी रिघावे. जैसे ध्रुवाने अढळपद जिंकुनी हरिला सकळ भेद जन्म मृत्यूंचे दृढबंध मुक्त केले जननी. तन्याय दास दासी ओपुणी ऐशा शतपुरुषांचे चिरंजीव प्रसाद ओपुणी देहासे अचळ महिते वर्तावे. ऐसे परिचारिकेची युक्ती ऐकुणी बोले मैनावती म्हणे मायवो तरुणी आरती चित्तस्वरूप करावे. तरी एवढा प्राज्ञिक ज्ञानी वस्तीस राहतो कोणे ठा कोणे स्थानी तुतके गुजगोचर करुणी लगबगे एका. अवश्य म्हणून परिचारिका जाती झाली सदैविका. तव तो संचारुणी ग्रामलोका गोधना ते पाहत असे. तव ती गोधणे ग्रामवाटी अपार जात असती चवाटी तृण सोडून तेथाटी सुपंती तेथ गमत असे. तव ती दासी मागे मागे जात असे लगबगे. मग गंध गल्ली कुशळ योगे जाऊन या बैसला. तेथे एक तेथे क्षण एक उभी राहून पाहत त्याचे अचळपण सूर्य पावे तो अस्तमान अचळ स्थान रक्षिले. मग ती येऊनी वाताकृती पूर्ण सतीसी झाली सांगती अमुक स्थानी चित भगवती प्रसन्न चित्ती स्थिरावे. कुश्चित जागा सुगंध व्यक्त मायव असे सर्व एकांत तया स्थानी पिशाचवत वस्ती लागी ठिकाण. जेथे न राहे श्वान सुकर कर्दम कुवेग गंध पार वस्ती विराजून पिशाच सर वल्गना दे वदत असे. ऐसे ऐकुणी तियेची वाणी म्हणे स्थिर व शुभाननी रहित होता जनसंबंध यामिनी मग जाऊ दर्शना. अवश्य म्हणून परिचारिका मग मध्य यामिनी सद्विवेका उत्तम फळ ठेवणी तबका षडरसाने मिरविले. काळी कांबळी गुंतोनी बुंथी परिचारिका मैनावती येत्या झाल्या स्थान एकांती लक्षणिया महाराजा. तव तो सिद्ध रायमुनी परमहंसांच्या आव्हानुनी वहनी मोक्षमुक्तांच्या ग्रहणार्थ ध्यानी बैसलासे महाराजा. मग त्या उभयसहित युवती जाऊन लोटल्या पदावरती मूर्धी कमळ प्रेम भरती पदकमळी ओपिती. सन्मुख जोडणी उभय कर सप्रेम भक्ती वागुच्चार चातुर्यगंध ग्लान पार समर्पिले लाखोली. म्हणती महाराजा सर्वज्ञ राशी त्रिविध ताप उभय उद्देशी तेतु दाहिले जीवित्वासी मोक्ष मांदुसा जाणूनिया. तरी ऐशिया तपोदरी समय जलदा लक्ष्मी अंतरी कल्पना सदनाचा पेटला भारी विजवावया पातलो. तरी औदार्यांचे पाहुणी मुख त्रिविध तापांचा सबळ पावक विजवुनी चित्त महिते पीक ब्रह्मकरणी पिकावे. ऐसे तयांचे वागुत्तर प्रविष्ट होता निशिकर तेने करुणी चित्तसागर आनंद लहरी दाटला दाटला परी संकोचित चंद्र आकाशे उदधी महित. तरी भक्ती पं पंथिका चक्रवात अस्ताचळी योजावा. ऐसे चित्त योजुनी नाथा दाविता झाला तीव्र वार्ता. मैनावतीचे स सफळ चित्ता किंवा कसोटी पाहतसे. पिशाच चेष्टा उद्दामनीती आव्हानुनी सदृढ युक्ती महिचे पाषाण हाती कवळून या जुगारी. अशुभ वाणीय करुणी वल्गना भंगू पाहे चित्तप्रेमा मेघ औदार्यांच्या दुर्गुणा पाषाण करका ओसांडी. परिते जाया धैर्यवंत निश्चय अर्गळ योजुनी चित्त म्हणे याचे हस्ते मृत्य आल्या मोक्ष वरीण मी. ऐसे योजने सदृढ मांडे बैसले ठाव कदान सांडी. जैसा पर्वत अचळ विभांडी मेघधारा न गणोनी परितो नाथ जालिंदर ओसंडिता पाषाणपूर तरी ते रामा वज्राकार अचळ पाहुणी तोषला. मग हस्ते झाडुनी पाषाण थाडी म्हणे कोण तू सांग गोरटी किमर्थ आजी माझे पृष्ठी लाग पाळती केली त्वा दुर्गंधी गल्ली ओंगळीत आहे उगलाची मी पिशाचेथ तरी तुझं पेटला किमर्थ अर्थ कामानळे दाटला. कवण कोणाची नितंबिनी वेगी वदवो शुभाननी आम्ही तपी अलक्ष ध्यानी लक्ष भंगाया कालीस. यावरी म्हणे ते महाराजा त्रिलोचन राज विजयध्वजा त्याची कांता सर्वज्ञ भोजा धर्मपत्नी मी असे. असे परी जी योगद्रुमा काळे भक्षुणी पती उत्तमा माते केले प्लवंगमा जगामजी मिरवावया. ऐसे परी योगजेटी काळचक्र पाहुणी राहटी मग भयार्क उदय पाहुणी पोटी पश्चातापी मिरविजे. काळे पतीची केली गती तैसीच करील मम आहुती तरी मानव सन्निपाती आस्तिक माते होई का. ऐरी म्हणे तद तद्भरता पाहुणी लया त्वरिता कवन आश्रमी काळसरिता लोटसी तू जननीये. एरी म्हणे व सदैव भरिता सूत एक आहे प्रपंचा एरू म्हणे कवनर्था प्रपंच राहाटी चालवी. तवती म्हणे गौड पंगाल राज्यसदनी देश विपुल त्याचा नृप गोपीचंद मूल दास तुमचा विराजे. परी असो कर्म राहाटी कृतांत उद्देशाचे पाठी मम मौळीचा भार निवटी कृपासणी करोणिया. ऐसे ऐकुणी तियेचे वचन म्हणे कृतांत पाश दृढबंधन कैसे तुटे गे मम पिशाचान तुवा काय जाणीतले. तरी आता क्षण उभी न राही वेगे आपल्या सदना जाई तव सुता कळता अनर्थ प्रवाही मती त्याची मिरवेल. ऐसे बोलता सांगोपांग तो मित्र उदयाचा पाहिला मार्ग. मग नमस्कारुणी स्वामी सवेग सदनाप्रती पातली पातली परी अर्थवियोग चित्तसरिते दाटला भाग अति तळमळे प्रसाद मार्ग कृपान रवी भेटावया. ऐसे तळमळे दुःख व्यथा तो दिनकर लोटला असता होता चंद्रविकास वणिता विकासले आनंदे. पुन्हा घेऊनी परिचारिका तेथे आली सद्विवेका दृष्टी पाहुणी योगी मृगांका शरणी माता ठेवीत असे. मग लगबग मग सलग भक्तीची करुणी दाटी सदृढ चरणी घातली मिठी पदकवळणी हस्तपुटी चुरीत असे प्रेमाने. ऐसी सेवा दोन प्रहर करिता अगम्य लीला प्रभाकर. ते पाहुणी नमस्कार स्वामींचे करुणी उठत असे. पुन्हा येऊन या सदनी आचरे आपले प्रपंच राहणी अस्त होताची वासरमणी स्वामीसे जाऊनी लक्षित असे. सद्भाव उदय दावणी प्रेमा सेवा करतसे मनोधर्मी परिसेवा करिता शर्मा सुगमा दिन लोटुनी गेले पै. यापरी कोणे एके दिवसी काळुखे दाटली अपार महिसी परिसेवा करावयासी पातली नित्य नेमाने. तव तो मूर्धी खाली अंक ठेवून देतसे टेक त्या संधीत योगी नायक काय करता झाला पै. माईक सबळ करुणी भ्रमर रुंजी घाली तयावर न करता येऊनी महिवर अंकाखाली रिघाला. ऐसे करुणी अवस्थेत आपण गाढ झाले निद्रिस्त चलनवलन सांडून स्थित कंठी घोर वाजवे. तव तो षटपद जाणू परी फोडून निघाला नेटे उपरी ग्रीवे डसुनी जालिंदरा परी सुचविले अर्थाते. तव तो लगबगे अतित्वरित उठोणे हस्ते पाहे ग्रीवेत ग्रीवा पाहुणी सत्य अंकात दृष्टी करी महाराजा अंका फोडूनी पडे छिद्र रुधिर दाटले मही अपार. ते पाहुणिया जालिंदर धैर्य बळ ओळखिले. मग सहज कृपेची करुणी दृष्टी मौळी कुरवाळी कृपा जेटी मग तारक मंत्र कर्णपुटी उपदेशिला तत्काळ. मंत्र उपदेश ओपिता कानी खून व्यक्त दाविली संजीवनी तेने खुने पारायणी ब्रह्म व्यक्त झालीसे. किंबहुना चराचरी जीव तितुका जंगम स्थावरी अहब्रह्म भुवनापासून आकारी ब्रह्मदृष्टी हेलावे. ऐसे होता चमत्कार मग मौळी ठेवी चरणावर म्हणे महाराजा सकळ व्यापार आजी मिरवला सुगमत्वे. यापरी तो कृपाळ मोक्षदानी आणिक करिता झाला करणी मंत्रप्रयोगे संजीवनी ते देही प्रेरित असे. तो निर्जीवित्वा उठवेल ती जीवित्वा काय न करील असो मैनावतीस अमरवेल तेही होऊनी देही होऊनी ठेवीलसे. जैसे रामे दानवकुशी चिरंजीव केले विभीषणासी तन्याय मैनावतीसी श्री जालिंदरे केले पै. मग नित्य नित्य प्रेमभक्ती विशाल मिरवे भावस्थिती परे अनेक काम उदेला चित्ती पुत्र मोहे करुणिया. मनात म्हणे चमत्कार जाणू भेदले स्थिर भ्रमरे त्या दुःखाचं घाय अनिवार जाणूवरी मिरवला काय पडता अनिवार अशुद्धाचा लोटला पूर त्यावरी स्पर्शता कर जैसे तैसे मिरवली. तरी संध्या तरी सध्या चमत्कार झाला मम दृष्टी गोचर आणक केले सनातन सार ब्रह्मव्यक्ती परायण तरी चिरंजीव पद देवणी माते अचळ केले त्रैलोक्याते याची रीती माझ्या सुताते होते तरी फार बरवे. ऐसे योजने दृढ मानसे वियोग व्यथा वरिली देहासी ती व्यथा नरहरिवंशी धुंडीसूत मालू सांगे. स्वस्ती श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काव्य किम्यागार सदा परिसोद भाविक चतुर त्रयोदशाध्याय गोढा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार त्रयोदशाध्याय समाप्त. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय.